आम्ही तुम्हाला याला त्याला प्रचार करायला सांगणार आहे. तुमची धारणा झालेली आहे की महाराज लोक या पक्षाचे आणि त्या पक्षाचे, चुकीची धारणा आहे. या महाराष्ट्रातला कोणताच कीर्तनकार कोणत्याच पक्षाचा नाही, आम्ही फक्त ज्ञानोबराय तुकोबरायचे आहोत महाराज. पण जर कोणी ज्ञानोबरायच्या विरोधात बोलत असेल, जर कोणी धर्माच्या विरोधात बोलत असेल, जर कोणी तुकोबरायच्या विरोधात बोलत असेल तर धर्माचे प्रचारक म्हणून आपण त्यांचा विरोध करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य नाही. गाथ्यात लिहून ठेवलंय तुकोबरायने, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. म्हणून तरुणांना माझी विनंती, पोरांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत रे आपण, काही आंडू पांडू लोकांचे वारसदार नाहीये गड्यांनो. आपल्या रोमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं ब्लड आहे. धर्मवीर संभाजी राजांचे तुम्ही आणि मी कोण आहोत? सवंगडी आहोत. माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं एकही मंदिर पाहायला भेटणार नाही. दुःख नका मानू महाराष्ट्रात, पण महाराष्ट्रातले जेवढे काही मंदिर आहे तेवढे फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. याचा तुम्हाला आणि मला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. आपल्या फक्त गाड्यावर नाव असतं, राजे तुम्ही जन्माले अंगाडी बियर बारवर, असलं चूक अजिबात करायची नाही गाड्यांनो. गाडीवर छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो टाकून जर तुम्ही गाडी बियर बारवर लावत असाल तर तो माझ्या राजाचा अपमान आहे. माझी विनंती आहे, एका चांगल्या माणसाने मला प्रश्न केला, म्हणे महाराज एवढ्या महागड्या गाड्या वापरतात, ज्यांना कीर्तन नाही त्यांच्या पुढूनही पाट्या आहे मागूनही पाट्या आहे. <laughs> एक हजार आठ अन दहा हजार आठ अन बारा हजार आठ अन एक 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 अन शून्य खाली बारा मोबाईल नंबर, तुम्ही तुमच्या गाडीवर नाव का नाही टाकत? मी त्याला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. म्हणलं हे बघ, रात्री ते दररोज नऊ ते अकरा कीर्तन करावं लागलं, कीर्तन संपलं की मी गाडी शीट मागं करतो आणि झोपतो, रात्रभर माझ्या ड्रायव्हरला गाडी चालवावं लागते. आणि एखाद्या वेळेस जर त्याला झोप आली आणि त्यानं जर एखाद्या ठिकाणी गाडी थांबवली, रात्री बाराच्या नंतर हॉटेल बंद असतात आणि एखाद्या धाब्यावर जर त्यांना चहा प्यायला गाडी थांबवली आणि एखादा चांगला मनुष्य जर त्या रस्त्याने चालत असेल तर तो विचार करेल, अरे हे महाराज लोक रात्री नऊ ते अकरा कीर्तन करतात, रात्री अकराच्या नंतर धाब्यावर जातात. त्याचा तसा समज जर माझ्या एका चुकीच्या गोष्टीमुळे होत असेल तर मेलं तरी गाडीवर नाव टाकायचं नाही. आपल्याला आपल्या धर्माची मान नाही उंचावता आली तरी चालेल ना, पण आपण आपल्या धर्माची मान कशी खाली घालवतो? अरे सावध व्हा. मुस्लिम धर्माच्या लोकांनी हिरवा झेंडा वर केला तर सर्व मुस्लिम बांधवने मुस्लिम बांधव त्या झेंड्याखाली येतात. बौद्ध धर्माच्या लोकांनी निळा झेंडा वर करू त्या सर्व बौद्ध बांधव त्या झेंड्याखाली एक येतात. आपला पहिला प्रश्न निर्माण होतो, कोणता झेंडा घेऊ हाती? घर एक झेंडे दीडशे, बायको एका पक्षात, मा एका पक्षात, आजी एका पक्षात, आजोबा एका पक्षात, नवीन आलेली सुनबाई कब्बशी घेऊन अपक्षच फिरते. अरे बावळ्या, कसा ताळा जमाना आपला. हा, कधीतरी एक झालं पाहिजेत का नाही? मारवाडी लोकांचा सल्ला, मुस्लिम लोकांचा हल्ला ना आपला हल्ला गुल्ला, आपला ताळाच कळत नाही महाराज. मेलो तरी लोक आपण कधी एकत्रित येऊ शकत नाहीये. म्हणून मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे, मी या याचा, अरे द्या सोडून. माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे, कधीतरी हे सुद्धा तुमच्या मुखातून येऊ द्या की मी हिंदू आहे, हिंदुस्थान माझा देश आहे. ही भूमिका ज्या दिवशी सर्व भारतीयांची होईल त्या दिवशी नारदाच्या गादीवर सांगतो, भविष्यात पाच वर्षात माझा भारत देश हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही गड्यांनो. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वांना एकत्रित यावं लागेल. म्हणून सर्वांना माझी विनंती, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. आता सध्या या महाराष्ट्रात सर्वात मोठं प्रकरण वाढलंय लव जिहादचं. तुम्हाला माहित नाही, तुम्ही थोडा मोबाईल यूज करत असताना काही गोष्टी सावधगिरी बाळगा. विदर्भामध्ये सर्वात जास्त प्रमाण लव जिहादच्या बळी पडणाऱ्या सगळ्यात जास्त मुली अकोला आणि अमरावतीच्या आहे महाराज. तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. तिथं बसणाऱ्या पोरींना सुद्धा माझी विनंती, मोबाईल वापरू नका या मताचा महाराजच नाही, प्रत्येकीनं मोबाईल वापरा, पण इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप वापरत असताना काहीतरी सावधगिरी वापरली पाहिजेत का नाही? माझी सर्वांना विनंती आहे, काहीतरी थोडीफार सावध. अनेक मुस्लिम धर्माचे मुलं हिंदू मुलींचा अकाउंट काढून आपल्या गोरगरीब मुलींना प्रेमाच्या फाशात दारून त्यांच्यासोबत किती वाईट कृत्य होतं. पाठीमागे एका मुंबईच्या मुलीचा मर्डर करून तिचे शरीराचे तुकडे करून करून तिला फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कुकरमध्ये ते कुक तुकडे शिजवले. त्या श्रद्धा नावाच्या मुलीवर बावीस वेळेस चाकून वार करून सुद्धा त्या नराधमाला दया आली. श्रद्धेचं एक प्रकरण बाहेर आलं, अशा हजारो श्रद्धा पळून गेल्या, कोणाचाच मेळ नाहीये. परवा दिवशी माझ्या मित्राची एक बहीण पळून गेली, मंगेश दादा रडायला लागला, म्हणे महाराज खूप जीव लावला हो तिला आम्ही. माझ्याकडे दीड लाखाचा फोन होता, तिच्याकडे अडीच लाखाचा फोन होता. एवढे प्रेम करायचे वडील तिच्यावर जे पाहिजे ते भेटत होतं. पळून गेली याच्याबद्दल त्यांना काहीच वाटलं नाही. मराठी माणसासोबत पळून गेली, मुलगाही ओळखीचा होता, पण पळून गेल्यानंतर तिनं सांगितलं तो आपल्याला जमत नाही, आम्हाला तुझं खूप थाटामाटात लग्न करायचं, दोन तीन कोटी रुपये तुझ्या लग्नासाठी खर्च करायची, तू एकूण ती एक आहे. तिनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काय रिपोर्ट लिहिला माहिती आहे, मला माझ्या आईपासून भीती, मला माझ्या बापापासून भीती आहे. बसणाऱ्या सगळ्या पोरींना माझी विनंती आहे, अरे नऊ महिने जी मायमाऊली तुम्हाला गर्भात वागवते, तुमचं तिचं पोट फाडून ती तुम्हाला पोटाच्या बाहेर काढते, अमृताईपेक्षा पवित्र दूध पाजते. तुमच्या बापाकडे दोन हजार जिओ दोन हजार रुपयाचा जिओचा फोन आहे आणि तुमच्याकडे पंचवीस हजाराचा फोन आहे. त्याला घालायला चप्पल नाही, तुमच्याकडे दोन दोन सँडल आहे. थंडीच्या दिवसात अंगावर त्याला शाल नाही आहे, तुमच्याकडे जर्किंग आहे. तीन तीन चार चार पाच पाच रुपये टक्क्यानं तो पैसे काढून जर तुमची कॉलेजची फी भरत असेल तर जगातल्या प्रत्येक बापाला आपल्या पोरीचं लग्न करायची अक्कल आहेच ना महाराज. तुम्ही पळून जाऊन शहाणपणा करायचा नाही. या कीर्तनातून फक्त एवढं ध्यानात ठेवा, तुम्ही नाही इंजिनियर झाल्या, नाही मास्तर झाल्या, नाही कलेक्टर झाल्या, नाही एम बी बी एस झाल्या तरी चालेल, पण तुमच्यामुळं तुमच्या मायबापाला फाशी घ्यायची वेळ असे कोणतंच जीवनामध्ये कार्य करू नका. मी समजेल माझं कीर्तन सार्थक झालं. तरुण पोरांना सुद्धा माझी विनंती, पोरांनो जीवनामध्ये व्यसन नका करू, उद्योगधंदे करा, शेती व्यावसायिक जोडधंदे करा. तिरुपतीला गाडी घेऊन खपण्यापेक्षा, गोव्याला गाडी घेऊन खपण्यापेक्षा मी नेहमी सांगतो, कधीतरी एखादी क्रुझर करून पश्चिम महाराष्ट्रात बारामती परिसरात जा. तिथले शेतकरी दोन एकरामध्ये वीस लाखाचं उत्पन्न कसे घेतात ही अक्कल घेऊन या. आता तुमची दळणवळणाची व्यवस्था खूप चांगली झाली, समृद्धी महामार्ग जवळ आहे तुम्हाला, तीन तासात मुंबईला जाऊ शकता, दोन तासात तुम्ही नागपूरला जाऊ शकतात. पहिलं नव्हतं ठीक आहे, पण आता सगळंच झालंय ना महाराज. अरे युपी बिहारचे लोक तुमच्या वाशिमला येऊन पाणीपुऱ्या विकून त्यांचे दोन दोन तीन तीन कोटीच्या जागा बांधल्या. राजस्थानवाले स्वीट मार्टवाले तुमच्या महाराष्ट्रात येऊन त्यांचा दररोजचा टर्नओव्हर पन्नास पन्नास साठ साठ हजाराचा आहे. तुम्ही पाच एकर म्हैस ना, अरे कशाला तुम्ही नोकरीच्या नादी लागता? मी तर या मताचा महाराज आहे, दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा स्वतः नोकरी देणारे तयार व्हा, त्या दिवशी तुमचा विकास होईल गड्यांनो. किती दिवस दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करणार? अरे किती जरी बुद्धिमान असले तर पन्नास हजार पगार घ्यासाल, साठ हजार रुपये घ्यासाल, लाख घ्यासाल, दोन लाख, तीन लाख, पण तुम्ही नोकर म्हणूनच काम करणार आहे ना. स्वतः फक्त पाच म्हशी ठेवा पाच अकरावाल्याने, दररोजचं दूध काढा आणि वाशिमला घेऊन जा, घर बसल्या तुम्हाला पन्नास हजार रुपये महिना पडेल. पोरांनो उद्योगधंद्यामध्ये वळा, फक्त नोकऱ्या नाही नोकऱ्या नाही. तुम्हाला शंभर टक्के जरी आरक्षण भेटलं तरी तुम्हाला नोकऱ्या नाहीच आहे, आम्हाला चांगलं माहिती आहे. कारण अर्ध्या नोकऱ्या तर पैसे घेऊनच भरतात महाराज. किती पाठीमागं तलाट्या भरतीमध्ये पंचवीस पंचवीस लाख किती मोठे भ्रष्टाचार झाले. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकाने उद्योगधंद्याकडे वळा, जीवनामध्ये व्यसन नका करू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने आपल्या वडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतो.